नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, रायगड किल्ल्यावर आढळलेल्या प्राचीन खगोलशास्त्राला काय म्हणतात? ए यंत्रराज, बी खगोल यंत्र, सी सूर्यमापक, डी ज्योतिष यंत्र. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए यंत्रराज. पुढील प्रश्न, राष्ट्रपतींनी वक्फ सुधारणा विधेयकावर स्वाक्षरी केव्हा केली? ए 26 जानेवारी 2025, बी 6 जून 2025, सी 5 एप्रिल 2025, डी 1 जानेवारी 2024. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी 5 एप्रिल 2025. पुढील प्रश्न, सर्वानंद सोनोवाल यांचा शिपिंग उद्योगाचा व्हिजन कोणत्या मोठ्या योजनेशी जुळतो? ए डिजिटल इंडिया, बी भारताच्या महासागर, C Make in India, D स्वच्छ भारत. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी भारताच्या महासागर. पुढील प्रश्न, भारतामध्ये फुफ्फुसांचा कर्करोग वाढण्यामागील मुख्य कारण काय आहे? ए ध्वनी प्रदूषण, बी वायू प्रदूषण, सी माती प्रदूषण, डी पाणी प्रदूषण. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी वायू प्रदूषण. पुढील प्रश्न, आसाम आणि मेघालय सरकार एकत्र येऊन कोणता प्रकल्प राबवत आहेत? ए 55 मेगावॉट जलविद्युत सिंचन प्रकल्प, बी 100 मेगावॉट अणुऊर्जा प्रकल्प, सी नवीन महामार्ग बांधणी प्रकल्प, डी 200 मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्प. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 55 मेगावॉट जलविद्युत व सिंचन प्रकल्प. वक्फ पोर्टलचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? ए पुरातत्व उत्खननाला प्रोत्साहन देणे, बी शिपिंग उद्योगात परकीय गुंतवणूक वाढवणे, सी वक्फ मालमत्तेची ऑनलाईन नोंदणी व व्यवस्थापन खुली व कार्यक्षम करणे, डी रेल्वे प्रकल्प जलद पूर्ण करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी वक्फ मालमत्तेची ऑनलाईन नोंदणी व व्यवस्थापन खुली व कार्यक्षम करणे. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी भारतातील शिपिंग उद्योगात गुंतवणुकीबद्दल कोणत्या संस्थेशी चर्चा केली? ए अमेरिकन शिपिंग कंपनी, बी जपानी समुद्री विकास corporation, C Norwegian Shipowners Association, D चीनी बंदर प्राधिकरण. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी नॉर्वेजियन शिपओनर्स असोसिएशन. पुढील प्रश्न, ट्रेंड्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिपोर्टमध्ये काय नमूद आहे? ए AI अभ्यासासाठी सरकारने पूर्ण निधी दिला. बी AIच्या दत्तक वक्रात अपवादात्मक वाढ आणि मागील तांत्रिक प्रगतीपेक्षा वेगळेपणा. सी AI क्षेत्रात कोणत्याही आव्हानांचे वर्णन केले नाही. डी AIने मानवी बुद्धिमत्तेची जागा पूर्णपणे घेतली. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी AIच्या दत्तक वक्रात अपवादात्मक वाढ आणि मागील तांत्रिक प्रगतींपेक्षा वेगळेपणा. पुढील प्रश्न, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती आहे? ए 701 किलोमीटर, बी 1500 किलोमीटर, सी 607 किलोमीटर, डी 350 किलोमीटर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 701 किलोमीटर. पुढील प्रश्न, प्रा. अजय सूद यांच्या समितीने कोळशावर चालणाऱ्या तापीय वीज प्रकल्पांमध्ये कोणत्या युनिट्सची गरज नाही असे सुचवले? A flue gas desulphurisation units, B solar panel units, C wind turbine units, D biomass units. तर या प्रश्नाचं उत्तर होणार A flue gas desulphurisation units. Himachal प्रदेशातील पहिला सोलर मॉडेल समुदाय कोणता आहे? ए ब्यासी, बी राजाखास, सी तपोली, डी भरमौर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी राजाखास. पुढील प्रश्न, PM Surya Ghar मुफ्त बिजली योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ए शहरात वीज बचत, बी कोळसा ऊर्जेचे उत्पादन, सी ग्रामीण भागात सौर ऊर्जा प्रोत्साहन, डी पनबिजली निर्मिती. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी ग्रामीण भागात सौर ऊर्जा प्रोत्साहन. पुढील प्रश्न, सौर विकासासाठी दिले जाणारे अनुदान किती आहे? ए 50 लाख, बी 2 कोटी, सी 5 कोटी, डी 1 कोटी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 1 कोटी. पुढील प्रश्न, जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र DDACS किती जिल्ह्यांमध्ये स्थापन करण्याचे नियोजन आहे? ए 250, बी 150, सी 300, डी 291. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 291. पुढील प्रश्न, युक्रेनने रशियन हवाई तळांवर कोणत्या प्रकारच्या ड्रोनचा हल्ला केला? ए सॅटेलाईट नियंत्रित ड्रोन, बी पाण्याखालील drone, C bomber drone, D FPV drone Trojan horse शैलीमध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर होणार D FPV drone Trojan horse शैलीमध्ये. आयुष निवेश सारथी वेब पेजचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ए भारताच्या औषध क्षेत्रात संशोधन वाढवणे, बी नवीन वैद्यकीय उपकरणांची निर्मिती, सी पारंपरिक औषध आणि आरोग्यासाठी भारताला जगातील अव्वल देश बनवणे, डी आयुष सेवेचा खर्च कमी करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी पारंपरिक औषध आणि आरोग्यासाठी भारताला जगातील अव्वल देश बनवणे. पुढील प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी किती देशातील लोकांसाठी अमेरिकेत प्रवासावर बंदी घातली? ए 12 देश, बी पाच देश, सी 20 देश, डी 10 देश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 12 देश. पुढील प्रश्न, धनुषकोडी अभयारण्य किती क्षेत्रावर पसरले आहे? ए 624.7 हेक्टर, बी 524.7 हेक्टर, सी 724.7 हेक्टर, डी 424.7 हेक्टर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 524.7 हेक्टर. पुढील प्रश्न, आयुष निवेश सारथी वेब पेज लॉन्च केव्हा आणि कुठे झाले? ए मुंबई येथे, बी हैदराबाद येथे, सी नवी दिल्ली येथे, डी चेन्नई येथे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी नवी दिल्ली येथे.
पुढील प्रश्न, धनुषकोडी या अभयारण्यात कोणत्या प्रकारचे अधिवास प्रमुख आहेत? ए जंगल आणि पर्वतीय, बी खारफुटी आणि चिखलाचे, सी उपवन, डी दलदलीचे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी खारफुटी आणि चिखलाचे. तर फ्लेमिंगो अभयारण्यात एकूण किती हेक्टर क्षेत्र व्यापले आहे? ए 425.7 हेक्टर, बी 524.7 हेक्टर, सी 124.7 हेक्टर, डी 300 हेक्टर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 524.7 हेक्टर. पुढील प्रश्न, RBIने NBFC परवाना कोणाला दिला आहे? ए ॲमेझॉन, बी नायका, सी पेटीएम, डी फ्लिपकार्ट. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी फ्लिपकार्ट. पुढील प्रश्न, NBFC परवाना मिळाल्याने फ्लिपकार्ट काय करू शकते? ए आंतरराष्ट्रीय शेअर बाजारात सूचीबद्ध होऊ शकते, बी थेट पैसे उधार देऊ शकते, सी इन्शुरन्स सेवा सुरू करू शकते, डी वेळीच कर भरू शकते. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी थेट पैसे उधार देऊ शकते. पुढील प्रश्न, ICGEBची आंतरराष्ट्रीय बैठक कोणत्या शहरात पार पडली? ए नवी दिल्ली, बी चेन्नई, सी कोलकाता, डी हैदराबाद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए नवी दिल्ली. पुढील प्रश्न, भारताने जी बायोफाउंड्री उघडली ती कोणत्या संस्थेच्या सहकार्याने आहे? ए UNICEF, B WHO, C CSIR, D DST ICGEB. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी DST ICGEB. NB.1.8.1 नावाचा कोविड-19 उपप्रकार कोणत्या वंशातून आलेला आहे? ए ओमिक्रॉन वंश JN.1, B alpha, C beta, D delta. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए ओमिक्रॉन वंश JN.1. पुढील प्रश्न, 25 मे 2025 रोजी MSC Elsa 3 जहाज कोठे उलटले? ए तामिळनाडू किनाऱ्याजवळ, बी केरळच्या किनाऱ्याजवळ, सी मुंबई पोर्टजवळ, डी गोवा किनाऱ्याजवळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी केरळच्या किनाऱ्याजवळ. पुढील प्रश्न, भारताने सर्व भूबंदर कोणत्या देशासोबत बंद केली? ए नेपाळ, बी भूतान, सी पाकिस्तान, डी बांगलादेश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी बांगलादेश. पुढील प्रश्न, भारत बांगलादेश बंदीमुळे कोणत्या उत्पादनांची निर्यात थांबली? ए कोळसा, बी तांदूळ, सी तयार कपडे आणि इतर विशिष्ट उत्पादने, डी कृषी उत्पादने. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी तयार कपडे आणि इतर विशिष्ट उत्पादने. पुढील प्रश्न, औषधांवरील PLI उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ए कृषी विकास, बी औषध उत्पादनाला चालना देणे, सी बंदर उभारणी, डी आयात वाढवणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी औषध उत्पादनाला चालना देणे.
लवकर मान्सूनची शेवटची घटना कोणत्या वर्षी झाली होती? ए 2010, बी 2009, सी 2020, डी 2008. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 2009. पुढील प्रश्न, करणी माता मंदिर स्थित आहे कोणत्या ठिकाणी? ए उदयपूर, बी जयपूर, सी देशनोक, डी जोधपूर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी देशनोक. पुढील प्रश्न, IISER तिरुवनंतपुरमच्या अभ्यासात तपासण्यात आलेला प्रकाश कोणता होता? ए लाल प्रकाश, बी हिरवा प्रकाश, सी निळा प्रकाश, डी पांढरा प्रकाश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी निळा प्रकाश. पुढील प्रश्न, भारताने संरक्षण उत्पादन क्षमता आणि खनिज स्वयंपूर्णता वाढवण्यामागील मुख्य कारण काय आहे? ए पर्यावरण रक्षण, बी परकीय अवलंबित्व कमी करणे, सी लोकसंख्या नियंत्रण, डी आर्थिक वेग. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी परकीय अवलंबित्व कमी करणे. पुढील प्रश्न, पाकिस्तानसोबत सिंधू जल कराराच्या निलंबनामुळे काय संकेत मिळतात? ए शांतता प्रस्थापित होणे, बी आर्थिक समृद्धी, सी पर्यावरणीय समस्या, डी भूराजकीय संघर्ष आणि पुरवठा बिघडण्याची शक्यता. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी भूराजकीय संघर्ष आणि पुरवठा बिघडण्याची शक्यता. कुमकी हत्तींचे मुख्य कार्य काय आहे? ए मानव हत्ती समस्या सोडवणे, बी माल वाहतूक करणे, सी फेरफटका करणे, डी कृषी कामे करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए मानव हत्ती समस्या सोडवणे. पुढील प्रश्न, भारतातील माओवादी बंडखोरींमध्ये मुख्यतः कोणत्या पक्षाचा समावेश आहे? A RSS, B INC, C CPI, D BJP. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी CPI. पुढील प्रश्न, अरवलीच्या पुनर्वसनासाठी राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन कुठे करण्यात आले? ए जोधपूर, बी जयपूर, सी अलवर, डी उदयपूर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी उदयपूर. पुढील प्रश्न, अरवली लँडस्केप पुनर्संचयन योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ए जैवविविधता संवर्धन, बी पर्यटन विकास, सी खनिज उत्खनन, डी नवीन शहर बांधणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए जैवविविधता संवर्धन. पुढील प्रश्न, माओवादींच्या संघर्षातील दीर्घकालीन उद्दिष्ट काय आहे? ए विद्यमान राज्य उलथून टाकणे, बी शांती करार करणे, सी आर्थिक हस्तक्षेप वाढवणे, डी विकास प्रकल्प स्थापन करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए विद्यमान राज्य उलथून टाक. DIP या संक्षेपात आयचा अर्थ काय आहे? A intelligence, B internet, C integration, D infrastructure. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए इंटेलिजन्स.
पुढील प्रश्न, FRI जोखीमानुसार मोबाईल नंबर कसे व्यवस्थापित करते? ए जोखमीच्या आधारावर गटबद्ध करून, बी चांगल्या नंबरना ब्लॉक करून, सी केवळ परदेशी नंबर निवडून, डी सर्व नंबर एकत्र करून. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए जोखमीच्या आधारावर गटबद्ध करून. पुढील प्रश्न, भारताने आशियाई उत्पादकता संघटन APOचे अध्यक्षपद कोणत्या कालावधीत स्वीकारले आहे? ए 2022-23, बी 2025-26, सी 2024-25, डी 2023-24. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 2025-26. पुढील प्रश्न, उक्षाने जुलै 2023मध्ये UKमधील मुसळांमध्ये कोणता विषाणू प्रथम ओळखला? A West Nile virus, B chikungunya, C Zika virus, D dengue virus. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए वेस्ट नाईल व्हायरस. पुढील प्रश्न, उक्षाच्या संशोधनात कोणता मच्छर प्रकार वापरला होता? A Aedes aegypti, B Aedes vexans, C Culex quinquestriae, D Anopheles gambiae. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी एडियस वेक्सेन्स. आयस्टार या संक्षेपाचा पूर्ण विस्तार काय आहे? A Intelligence Surveillance Transport Reconnaissance, B Intelligence Surveillance Target Acquisition and Reconnaissance, C Intelligence Security Tactical Analysis and Reconnaissance, D Information Surveillance Target Acquisition and Response. तर या प्रश्नाचं उत्तर होणार B Intelligence Surveillance Target Acquisition and Reconnaissance. पुढील प्रश्न, उक्त सर्वेक्षण किती प्रमुख शहरांमध्ये आयोजित केले गेले? ए 22, बी 15, सी 19, डी 25. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी 19. पुढील प्रश्न, मे 2025च्या UCCSमध्ये किती लोकांनी सहभाग घेतला? ए 7,500, बी 4,500, सी 5250, डी 6090. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 6090. पुढील प्रश्न, 2022-23मध्ये भारतातील अतिगरिबीचा दर काय होता? ए 5.3%, बी 10.4%, सी 3.2%, डी 15.7%. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 5.3%. पुढील प्रश्न, अल अंडालस आणि रिकॉनक्विस्टा हे ऐतिहासिक काळ कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? ए पोर्तुगालमध्ये समुद्रप्रवास, बी फ्रान्समधील राजकीय चळवळी, सी स्पेनमधील अनुवांशिक संशोधन, डी इटलीमधील पुनरुत्थान काळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी स्पेनमधील अनुवांशिक संशोधन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.